69वा धम्मचक्र प्रवर्तन दिन तसेच सावनेर येथील पूजनीय भंते शीलरक्षित महाथेरो यांच्या 27व्या वर्षवास समापन सोहळ्यानिमित्त दिनांक 19 ऑक्टोबर 2025 रोज रविवारला पंचशील बुद्धविहार सावनेर येथे भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. कार्यक्रमाची रूपरेषा: दिनांक 18 ऑक्टोबर 2025 रोज शनिवार रात्री 9 वाजता महापरित्राण पाठ तसेच धम्मदेसना. दिनांक 19 ऑक्टोबर 2025ला सकाळी 10 वाजता भिक्खू संघाच्या हस्ते ध्वजारोहण, सकाळी 10 ते 11 पर्यंत सूत्रपाठ व सकाळी 11 ते 12 पर्यंत धम्मभोजनदान. भिक्खू संघास दुपारी 12:30 ते 2:30 पर्यंत भिक्खू संघ धम्माचे प्रवचन व चिवरदान, अष्टपुरस्कार प्रदान. यानंतर दुपारी 3 ते 5 पर्यंत उपासक व उपासिका संघाला भोजनदान. सदर कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याची विनंती समस्त संचालक मंडळ, सम्यक सार्वजनिक वाचनालय सावनेर, बहुउद्देशीय महिला मंडळ पंचशील नगर खापा रोड सावनेर, सावित्रीबाई फुले महिला मंडळ पंचशील नगर खापा रोड सावनेरने केली आहे. सदर कार्यक्रमाचे आयोजन सर्व उपासक उपासिका संघ पंचशील नगर खापा रोड सावनेर, जिल्हा नागपूर यांनी केले आहे. तर इच्छुक उपासक उपासिकांनी आपले दान वर्षावास समाप्तीपूर्वी पंचशील बुद्ध विहार येथे आणून द्यावे, ही विनंती मंडळातर्फे करण्यात आली आहे. ऐसी अपडेट्स और भी पाने के लिए Social Bharat 24 NEWS को अभी सब्सक्राइब करें.